कर्नाटकने शिवगंगा स्पोर्ट्स क्लबमध्ये सुप्रसिद्ध गुड शेफर्ड सेंट्रल स्कूल बेळगावने आयोजित केलेल्या दक्षिण विभागीय सीबीएसई शाळा स्केटिंग स्पर्धेमध्ये आघाडी घेतली. केरळ, महाराष्ट्र, गोवा, दीव दमण, कर्नाटक येथून जवळपास 2000हून अधिक स्केटर्सनी यामध्ये भाग घेतला होता. विजेते स्पर्धक पुढीलप्रमाणे: 9 वर्षांखालील मुले आर्यन तेजस्वी एक सुवर्ण, आदित्यन एसेने एक रौप्य पदक पटकावले. 9 वर्षांखालील मुलींमध्ये ईशानी संतोषने एक सुवर्ण, इकरा शहाजहानने एक रौप्य. 11 वर्षांखालील मुले सायकी डीने एक सुवर्ण, एकाशा डीने एक रौप्य. 11 वर्षांखालील मुली वैष्णवी एचएमने एक सुवर्ण, निशिता शॉकरने एक रौप्य. 14 वर्षांखालील मुले शावल क्रिस्तीने एक सुवर्ण, कर्णिका पंचाक्षरीने दोन रौप्य. 14 वर्षांखालील मुलीने मनस्वी फेदर्सने एक सुवर्ण, अनघा जोशीने एक रौप्य. 17 वर्षांखालील मुले अक्षय केने एक सुवर्ण, सौरभ सालोखेने एक रौप्य. 17 वर्षांखालील मुलींनी स्नेहा गौडा एक सुवर्ण, पी व्हिजिलन्सने एक रौप्य. 19 वर्षांखालील मुलांमध्ये प्राऊड कार्पेंटरने एक सुवर्ण, टी.एस. गणेशनने एक रौप्य. 19 वर्षांखालील मुलींमध्ये अंजुश्री एने एक सुवर्ण, रीना रॉयने एक रौप्य पदक पटकावले आहे. यावेळी सूर्यकांत हिंडलगेकर, ज्योती चिंडक आणि विनायक कामकर यांनी आपले मत व्यक्त केले.
माझं नाव सूर्यकांत हिंडलगेकर. गुड शेफर्ड शाळेच्या वतीनं इकडे CBSE south zone ही मोठी स्पर्धा भरवण्यात आली आहे. ही स्पर्धा केरला, गोवा, दीव दमण, महाराष्ट्र, कर्नाटका येथून 2000च्या वर स्केटर्सांनी ह्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आहे आणि ही स्पर्धा गेली 4 दिवस बेळगावमध्ये सुरू असून शिवगंगा स्केटिंग क्लब इथं रिंग रेस होत आहे आणि इकडे आदर्श स्कूलच्या इकडे रोड रेस होत आहे. सर्वप्रथम इथं बेळगाव नगरीमध्ये ह्या सर्व स्केटरांचं स्वागत आहे. यासाठी आम्हाला कॉर्पोरेशन, सिटी कॉर्पोरेशनचे आमचे विनायक कामकर यांनी रोडसाठी भरपूर अशी मदत करून रोडसाठी आम्हाला सहकार्य केलं आहे. तसेच शिवगंगा स्केटिंग क्लबतर्फे ज्योती चिंडक आणि त्यांच्या फॅमिलीच्या वतीनं संपूर्ण तिकडे लोकांना व्यवस्था करून दिली आहे आणि एक चांगलं इंटरनॅशनल साईजचं स्केटिंग रिंग उपलब्ध करून दिलं आहे. यांचं मी सर्वांचा आभार मानतो.
नमस्ते, मैं ज्योति रमेश चिंडक. आज बहुत खुशी की बात है हमारे लिए और बेलगाम के लिए भी, क्योंकि आज इतना बड़ा कंपटीशन कंडक्ट करना बहुत बहुत बड़ी बात है, क्योंकि ये यहाँ पे 2000 से भी ज़्यादा बच्चों ने पार्टिसिपेशन किया है. तो मैं सबसे पहले पेरेंट्स, कोचेस और जो ऑफिशियल्स हैं उनको thanks बोलूँगी कि उन्होंने यहाँ पे आके 4 दिन बारिश की कोई परवाह ना करते हुए रात में और दिन में भी जैसे भी बारिश ख़त्म होता है उन्होंने कंपटीशन कंडक्ट करने के लिए हमारा साथ दिया है. तो हम शिवगंगा की तरफ से भी और गुड शेफर्ड स्कूल की तरफ से भी मैं उन सबका धन्यवाद बोलती हूँ। और स्पेशली रोड रेस के लिए हमको सर ने जैसे हिंदवाड़ी में कोऑपरेट किया है, जैसे शाहपुर पुलिस स्टेशन ने, यहाँ के नगर सेवक ने जो हमको कॉरपोरेशन किया है, उसके लिए भी उनका धन्यवाद है। और बाकी सब लोगों, आप मीडिया वालों ने भी अच्छे से कवरेज दिया है, तो उनके लिए भी मैं thanks बोलूँगी। और ऐसा सौभाग्य हर बार हमको मिले, यही हमारी आशा है।
ನಮಸ್ಕಾರ, ನಾನು ವಿನಾಯಕ್ ಕಮ್ಕರ್ ಅಂತ. ಏನು ಕಳೆದ 4 ದಿನಗಳಿಂದ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ, ಸುಂದರ ಬೆಳಗಾವಿ ನಗರದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇರುವ CBSE ಹಾಗೂ ಗುಡ್ ಶೆಪರ್ಡ್ ಹಾಗೂ ಶಿವಗಂಗಾ ಸ್ಕೇಟಿಂಗ್ ಇವರ ಸಹಯೋಗದಲ್ಲಿ ಕಳೆದ 4 ದಿನಗಳಿಂದ ಈ ಸೌತ್ ಝೋನ್ ಅಂದರೆ 4 ರಾಜ್ಯಗಳಿಂದ ಆಗಮಿಸಿರುವ ನಮ್ಮ ಕ್ರೀಡಾಪಟುಗಳು ಗೋವಾ ಆಗಿರ್ಬೋದು, ಕೇರಳ ಹಾಗೂ ದೇವ್ ದಮನ್ ಹಾಗೂ ಬೆಂಗಳೂರಿನಿಂದ ಸುಮಾರು 2000 ಕ್ರೀಡಾಪಟುಗಳು ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಒಂದು ಈ ಕ್ರೀಡೆಯ ಲಾಭವನ್ನು ಪಡಿತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆ ವತಿಯಿಂದ ನಾವು ಏನು ಇವರಿಗೆ ಸಹಕಾರ ಬೇಕು ಎಲ್ಲ ಥರದ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀವಿ. ನಮ್ಮ ಸಿಬ್ಬಂದಿಗಳು ಕಳೆದ 4 ದಿನಗಳಿಂದ ಇಲ್ಲಿ ಸತತವಾಗಿ ಒಂದು ಸ್ವಚ್ಛತೆ ಕಾರ್ಯ ಆಗಿರ್ಬೋದು, ನಮ್ಮ L&T ಅವರು ನೀರಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ ಆಗಿರ್ಬೋದು, ಪ್ರತಿಯೊಂದು ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ಇವರಿಗೆ ನಾವು ಸಾಥ್ ಕೊಡ್ತಾಯಿದ್ದೀವಿ. ಅದೇ ರೀತಿ ಇವರು ಈ 4 ದಿನಗಳಿಂದ ನಮ್ಮ ಒಂದು ಸುಂದರ ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ಆಗಮಿಸಿರುವುದು ನಮಗೊಂದು ಖುಷಿ ವಿಷಯ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದರೆ ಸೌತ್ ಝೋನ್ನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ ಸೆಲೆಕ್ಟ್ ಆಗಿದೆ, ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಕ್ರೀಡೆ ಆಡಲಿಕ್ಕೆ ಸೆಲೆಕ್ಟ್ ಆಗಿದೆ, ಇದು ನಮ್ಮ ಹೆಮ್ಮೆಯ ಅನ್ಬೋದು. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಈ ಒಂದು ಸುಂದರ ವಾತಾವರಣ ತಾವು ನೋಡ್ತಾ ಇರ್ಬೋದು. ಮಳೆಯನ್ನು ಲೆಕ್ಕಿಸದೆ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಎಷ್ಟು ಖುಷಿಯಿಂದ ಈ ಆರ್ಗನೈಸರ್ ಆಗಿರ್ಬೋದು, ಈ ಕೆಲವು ಕ್ರೀಡಾಪಟುಗಳಾಗಿರ್ಬೋದು, ಎಷ್ಟು ಖುಷಿಯಿಂದ ಆಡ್ತಾಯಿದ್ದಾರೆ. ಹಾಗೂ ಅವರ ಉಜ್ವಲ ಭವಿಷ್ಯ ಒಳ್ಳೆಯದಾಗಲಿ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೆಯದಾಗಲಿ. ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಮಗದೊಮ್ಮೆ ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ ಸಮಸ್ತ ನಾಗರಿಕರ ಪರವಾಗಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳ್ಪಡಿಸುತ್ತೇನೆ. All the best, all of you. Thank you.
या स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यासाठी दक्षिण विभागीय निरीक्षक रवीश राय, मुख्य पंच स्मृती, गुड शेफर्ड सेंट्रल स्कूलच्या प्राचार्या प्रचिती आंबेकर, ज्योती चिंडक, सूर्यकांत हिंडलगेकर, निखिल चिंडक, विश्वनाथ येळूरकर, इम्रान बेपारी, रमेश चिंडक, योगेश कुलकर्णी, विठ्ठल गगणे, अनुष्का शंकरगौडा, शेफाली शंकरगौडा, सक्षम जाधव, सोहम हिंडलगेकर, स्वरूप पाटील, प्रदीप कुमार पुनिया यांच्यासह 18 सदस्यांचे अधिकृत संघ कार्यरत आहेत. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.